श्री स्वामी समर्थ. आज ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. पुढची 8 मिनिटं आजच्या संवादाला आपलेसं केलं तर तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुमच्यासाठी हा संवाद महत्त्वाचा ठरणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर तुमचा दृष्टिकोन बदलताना पाहून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. गुरुकृपा कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तुम्ही फार दूर नाहीये. तुम्ही आयुष्यामध्ये कितीतरी अडचणींना तोंड देऊन जीवनाचा प्रवास करत आहात. तुमचा प्रवास सुखाचा आणि आनंदाचा करण्यासाठी स्वामी माऊली तुमच्या सोबतीला आहेत. बदल हवा असेल तर पुढे नक्की वाचा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी हे अभयवचन दिलेलं आहे. जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, कोणी काहीही नकारात्मक बोलू द्या, तुम्ही लक्ष देऊ नका. भगवंत माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहेत. मी त्यांचा बाळ आहे. भक्ती आणि विश्वास सोबत असल्यावर मी प्रत्येक अडचणीतून बाहेर पडणारच. कालपर्यंत कितीतरी गोष्टी हातात नव्हत्या, पण आज बऱ्याच गोष्टी तुम्ही कष्टाने मिळवलात. हे सगळं शक्य झालं तुमच्या प्रयत्न आणि कष्टानं, कारण तुमचा मार्ग प्रामाणिक आहे. तुम्हाला विश्वास आहे. माझ्या प्रत्येक वाटचालीत मी एकटा नाही, स्वामी आईची मला सोबत आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आता subscribe करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात तुम्ही कितीही चांगले असला तरी काही जण असतात वाईट ठरवणारे. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर काहीच बिघडणार नाही. अरे असे कितीतरी असतात मार्ग अडवणारे. आज तुम्हाला आणि एकदा प्रचित येईल आणि दुर्लक्ष करू नकोस, पुढे वाचत राहा. गुरुमाऊली मार्गदर्शन करायला आहेत, मग आपल्याला चिंता करण्याचं काही कारण नाही. स्वामींना हाक द्या, चिंता पळून जाईल. काळ बदललाय, मान्य आहे, त्याची गरजही आहे, पण मनही बदलली त्याचं काय? आयुष्यात कुठल्याही गोष्टीची जाणीव असेल तर कधीच तुम्हाला रडण्याची, दुःख करण्याची वेळ येणारच नाही. आणि जर कुठल्याही गोष्टीची जाणीवच नसेल तर आयुष्यात तुम्ही रडूनही चांगली वेळ येणार नाही. तुम्ही वेळेला महत्त्व द्या, वेळ तुम्हाला आनंद देईल.
तुम्हाला आलेला अनुभव सांगाल तर कुणाला पटेल, कुणाला पटणार नाही. तर तुम्ही तुम्हाला जे अनुभव येतात ते स्वभावनेने लोकांपर्यंत पोहोचवत राहा. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. सत्याचा आणि चांगुलपणाचा, प्रामाणिकतेचा विरोध हा होतच असतो. हे आजच नाही तर फार पूर्वीपासूनच सुरू आहे. आधी अडचण येतात आणि नंतर तुमचाच विजय होतो. पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला काही चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. आज स्वामींना केलेली प्रार्थना मान्य होऊन तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. सत्य हे सूर्याप्रमाणे प्रखर तेजस्वी आहे. त्याच्या पुढे खोट्याचा निभाव लागत नसतो. जीवनात चांगलं घडो वा न घडो, परंतु जे पण घडो ते स्वामींच्या इच्छेने हो. आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं तेच तुम्हाला साध्य करून दाखवायचं आहे. कदाचित तुम्हाला अनुभव असेल किंवा नसेल, तुम्हाला माहीत नसेल, पण तुमच्या मनाने एखादी गोष्ट ठरवली ना तर ती तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. तुमच्या मनामध्ये एवढी ताकद असते ना की तो तुम्हाला कुठल्याही परिस्थितीतून बाहेर काढू शकतो. स्वामींना आपलं सर्व समस्या समजत असून स्वामी आपली समस्या नक्कीच दूर करणार. बघा, यश तुमचंच आहे आणि ते निश्चितच आहे. बाळा, सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत असाल तर बाळा काळजी करू नको. तुला आहे स्वामी माऊलींचा खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे बघा, तर स्वामी लीला सांगत आहेत, तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्य गोष्टी शक्य होणार आहेत. वेळ कुठेही थांबून राहतच नाही. दुःख, अडचण सुखात बदलतील आणि कष्टाचं फळ मिळण्याची वेळ येईल. तुमच्यातली एखादी कला, अनुभव, पैसा, प्रामाणिकपणा, कष्टाची तयारी ही सर्व स्वामींची कृपा आहे, जी तुम्हाला प्रत्येक दिवसाला एक नवीन ऊर्जा देत असते. जेव्हा लोक तुमच्या पुढे नाही तर मागे बोलत असतील, तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या 2 पावले पुढे आहात किंवा तुमच्यापर्यंत ते पोहोचू शकत नाहीत. एकदा यशस्वी होऊन तर बघा, कधी कॉल न उचलणारे दररोज स्वतःहून तुम्हाला फोन करतील. जर का सहमत असाल तर हा संदेश पुढे मित्रपरिवारात शेअर कर आणि पुढच्या क्षणात चमत्कार बघ.
आजपर्यंत जे दिलंय ते तुझंच आहे. पुढील आयुष्य सुखासमाधानाने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर the less. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. आमच्यावर भगवंता तुझं लक्ष राहू दे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होत. तुझ्या आशीर्वादाने दुःख अडचणी दूर होत. या शरीराची काळजी आता तूच घे. मनात नेहमी चांगले विचार येऊ देत, चांगले आरोग्य दे. तुझी सेवा अखंड करता येईल असं एक वरदान दे. रोज रात्री झोपण्यापूर्वी बाळा स्वामींजवळ एकच प्रार्थना करा. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी असेल. स्वामी राया, हे घर, हे विश्व तुमचंच आहे आणि मीही तुमचाच. कार्यामध्ये खंड पडू देऊ नका. निरंतर सर्वांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येवो. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घाला, सांभाळून घ्या स्वामी. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहेत. वेळ न घालवता येणाऱ्या वेळेचं स्वागत करा. पुढच्या क्षणात स्वामी दर्शन देतील, तुमच्या आयुष्याला एक नवीन ऊर्जा देतील. माणसं बदलण्यात वेळ घालवू नको. आपली परिस्थिती बदल, बाकी सगळं आपोआप बदलेल. आणि काही प्रश्नही एक वेळ आल्यावर सुटतच जातात. जिथे दुसऱ्यांना समजावणं कठीण झालं असेल तिथे स्वतःला समजावून घेणं कधीही चांगलं. तुझी विनंती स्वामी ऐकून आहेत. आज तुम्ही संदेश ऐकलं, समाधान मिळालं. तुम्हाला मिळणारा खरा आनंद हीच पोचपावती. मी सोबत आहे, तू पुढे चालत राहा. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, स्वामी हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला सांगत आहे. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.